नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे सोलकढी, कोकण स्पेशल सोलकढी रेसिपी आहे आपली. थंडगार, टेस्टी आणि स्वादिष्ट अशी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे आपली सोलकढी. तर आपण रेसिपी सुरू करूया. सोलकढी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी नारळ पूर्ण काप काढून घेतलेले आहेत, किसून घेतलेला नाही आहे, तुम्ही पाहिजे तर किसून घेऊ शकता. मी काप करून घेतलेले आहेत त्याचे नारळाचे, पूर्ण एक वाटी आहे. इथे मी थोडेसे कोकम भिजसे घातले होते, जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. कमीत कमी अर्धा तास आधी तरी भिजसे घालायला पाहिजेत. म्हणजे तुम्हाला लगेच करायचे तर गरम पाण्यामध्ये कमीत कमी दहा पंधरा मिनटं तरी भिजसे घाला, जेणेकरून त्याचं पाणी सुटेल चांगलं व्यवस्थित. आपण कोकम चांगले अर्धा तास आधी भिजसे घातलेले आहेत, त्यामुळे त्याचं पाणी निघालेलं आहे. आपण आधी खोबऱ्याचं हे वाटून घेऊया. खोबरा इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण हा ओला नारळ आहे पूर्ण खोबरा तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्याची पेस्ट करून घेणार आहोत आणि आपण नंतर ते गाळून घेऊया. इथे आल्याचा तुकडा घालणार आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता, शक्यतो कमीच ठेवायच्या. तीन लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. इथे मी चार पाच पानं कढीपत्त्याची घालत आहे, ऑप्शनल आहेत, नाही घातली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण हे वाटून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते मी आणि वाटून घेऊया. थोडं पाणी घालते, जास्त घालायचं नाही आधीच. आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे जरा गाळून घेऊया. थोडं थोडं करून मी गाळून घेते. याच्यामध्ये कपडा ठेवला आहे मी येथे कॉटनचा. आपण हे चांगलं गाळून घेणार आहोत फडक्यामधून. आणि पुन्हाही आपण एकदा मिक्सरला वाटून घेणार आहोत. हा जो चोथा येतोय तो पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घेऊया. हा जो चोथा आलेला आहे तो पुन्हा पाणी टाकून आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण पुन्हा एकदा हे गाळून घेऊया. थोडं थोडं करून मी पाणी कमी घातलं होतं तरी पण खोबऱ्यामधून पाणी खूप, जे दूध आहे ते खूप जास्त येते.
इथे आपलं नारळाचं दूध काढून झालेलं आहे, एकदम मस्त. नारळाला खूप हे होता, गोडवा होता, दूध चांगलं आलेलं आहे त्याचं. मी दोन तीन वेळा चांगलं नारळ मिक्सरला वाटून घेऊन नारळाचं दूध काढलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जो कोकमचा हे भिजत घातले होते कोकम, ते जरा चुरून घेऊया आधी हाताने आणि मग ते गाळून घेऊया त्याच पाण्यामध्ये, नारळाच्या दुधामध्ये आपण गाळून घालूया. आता नारळ कोकमाचे जे कोकम भिजत घातले होते ते मी चांगले चुरून घेतलेले आहेत. आता हे पाणी आपण ह्याच्यामध्ये गाळून घेणार आहोत. त्याच्यामध्येच सर्व पाणी आपण गाळून घेणार आहोत. इथे आपण सर्व पाणी गाळून घेणार आहोत व्यवस्थित, पूर्ण त्यातलं पाणी आलं पाहिजे. याच्यामध्ये कलरसाठी मी कुठलाही बीट वगैरे काय आपण जे घालतात ते घालणार नाही आहे, कारण शक्यतो क-, सोलकढीमध्ये कलरसाठी बीट वगैरे वापरला जात नाही, शक्यतो कोकणामध्ये तर नाहीच वापरला जात. पण आजकाल इकडे हॉटेलमध्ये वगैरे कलर, गुलाबी कलर दिसण्यासाठी बीट वापरला जातो, पण सोलकढीमध्ये बीट वापरला जात नाही कलरसाठी म्हणून तरी. तिला कलर जरी नाही आला सोलकढीला तरी तिला चव मात्र तेवढीच येते आणि ती टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. पित्तनाशक आहे, कोकम हे पित्तनाशक असतात. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते, थोडीशी साखर टाकत आहे, थोडी कोथिंबीर घालूया वरून. आपण ही चांगली ढवळून घेऊया आधी. आपली इथे सोलकढी तयार झालेली आहे, कोकण स्पेशल सोलकढी तयार झालेली आहे. एकदम थंडगार आणि हेल्दी रेसिपी आहे ही. अ, सोलकढी नॉनव्हेज वगैरे खाल्ल्यावर, खास करून कोकणामध्ये नॉनव्हेज खाल्ल्यावर सोलकढी खा पिली जाते, कारण थंड पडण्यासाठी, पित्तनाशक आहे, त्यामुळे ॲसिडिटी वगैरे होत नाही त्याने, म्हणून सोलकढी पिली जाते. तुम्हाला जर कलर पाहिजे असेल तर तुम्ही बीटचा थोडासा बीट वापरू शकता, पण शक्यतो बीट वापरला जात नाही कोकणामध्ये. सोलकढी आपली तयार आहे आणि अशीच अशा पद्धतीने तुम्ही करून पहा रेसिपी सोलकढी. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.